नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रसाद ओकने त्याच्या डॉगीचा वाढदिवस बनवलेला आहे आणि त्याला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर टाकलेला आहे आणि तो व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गुलाबी साडी आणि लाली लाल या गाण्यावर माधुरी दीक्षित असो या बॉलिवूडमधील प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक रेमो डिसोजा ते आफ्रिकेच्या पॉलपर्यंत प्रत्येकाने या गाण्यावर ठेका धरलेला आहे. आत्ता या पाठोपाठ मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्याने गुलाबी साडी लाली लाल या गाण्याचा ट्रेंड फॉलो करत प्रसाद ओकने त्याच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेला एक गोड व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. प्रसाद ओक हा नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असतो. प्रसाद आणि त्याची बायको Manjiri ओक यांनी घरातील पाळीव श्वानला, त्यांच्या कुत्र्याला गुलाबी रंगाचा ड्रेस, त्याच्याच रंगाची गुलाबी टिकली, डोक्यावर गुलाबी रंगाचा फूल, गळ्यात मोत्यांची माला घालून सुंदर असं नटवलं होतं. या खास व्हिडिओ जोडप्याने सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. या व्हिडिओला अभिनेत्याने सर्वत्र गाजलेला गाणं गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ हे गाणं जोडलेलं आहे. प्रसादच्या घरातील पाळीव श्वान मस्कराच्या वाढदिवसानिमित्त तिची खास तयारी केली होती. या व्हिडिओवर मराठी कलाकारांच्या कमेंट्सचा पाऊस पडलेला आहे. अमृता खानविलकर, स्वप्नील जोशी, दीप्ती केतकर, मधुगंधा कुलकर्णी अशा कलाकारांनी मस्कराला वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसे या व्हिडिओला सुद्धा पसंती दर्शवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.